It's <laughs>

आणि आज महिला जागर समिती आणि गुलाबोबे गुलाबोग्याय मिळून आज इथे तिरडी उचलली ती आहे महिला सुरक्षित तिची कारण का मुली महिला सुरक्षितता मृत्यू पावली महाराष्ट्रात आणि पुण्यात आणि एस टी महामंडळ झोपलंय लिटरली गांजा मारून झोपलेले आहेत त्यांना काही देणं घेणं नाही तर काय चाललंय अवैध व्यवसाय चालले पोलिसांवर बिल फाडतात लाज नाही वाटत तुमची सुरक्षा काय करते आता काय प्रत्येक गाडीला एक पोलीस ठेवायचा लोकांना नेते आणि गृहराज्य मंत्र्याचा कठीणच आहे तो जडबुती आहे त्याच्या मेंदूला लखवा मारलाय असंच मी म्हणेन आज महिला सुरक्षा ऐरणीवर असताना यांनी आज इथं सगळ्या जो तंबू ठोकलाय हे पहिलं काय नाही सुचवा रिकामा गाड्यात अव्यात धंद्या कशा चालतात दारू पत्ता ड्रग वेशा व्यवसाय कुणाच्या संमतीने हवे सगळं रॅकेट आहे